हॅलो, komal ka kitchen kingमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मशरूमची भाजी. तर मशरूमची भाजी तर तुम्ही खूप खाल्ला असेल, तुम्ही एक बार या प्रकारची मशरूमची भाजी बनवून का. तर हे मी नॉनव्हेज स्टाईल बनवली आहे. तुम्ही नॉनव्हेज भाजीला विसरून जाशाल, तर ही भाजी तुम्हाला जे कोणी जे नॉनव्हेज खातात ते जे खात नाहीत ना त्यांना ही भाजी खूप आवडेल. तर हे बघा, खात नाहीत त्यांना पण आवडेल, खातील त्यांना पण आवडते. तर हे बघा, मी मशरूम घेतलेले आहेत 200 ग्राम. तर आपल्याला हे छान असे एक पीठ टाकून याला चांगलं आपल्याला याला घासून घ्यायचे. जे याच्यावर जे डाग असतील, जे खराब मळ जे झालेले असेल वरचा खराब झालेले आहेत थोडेसे असे, ते निघून जाईल. हे बघा, याच्यावर काळे मशरूमचे डाग आहे, काळे डाग असलेले निघून जातात आपल्या गव्हाच्या पिठानं. तर छान याला असं रगडून घ्यायचं आहे. जे पीठ राहते पिठानं, मैदा असेल तर मैद्यानं हे डस्ट करून घ्या, किंवा गव्हाचं पीठ असले तर गव्हाच्या पिठानं याला छान असं घासून घ्या. कारण याच्यावरचं जे छिलटे आहे निर्मळ निघून जातं, मळ याच्यावरचा निघून जातं. आणि याला आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायचं. नंतर हे मी पूर्ण तुम्हाला दाखवत आहे, एक एक करून दाखवणार आहे, पूर्ण करून घेणार आहे. तर हे बघा, असं या प्रकाराने तुम्ही स्वच्छ करून घ्या. हे बघा, असे डस्ट जे असतील ते निघून जातात याच्यावरले काळे डाग. तर याला छान असं आपण डस्ट त्याला घासून घेऊया. आणि हे बघा, असं निर्मळ होऊन जातं छान असं.
काय झालं रे?
हे का कसं छान झाले पहिलेपेक्षा.
मम्माला दाखव, मम्माला दाखव.
तर याला मी सगळ्या याला करून घेणार आहे. तर तुम्ही याला सगळ्या याला करून घेतले मी याला बघा, सगळ्या याला चांगलं असं घासून घ्यायचं आहे.
चहा देऊ चहा ना. मागं सरक, मागं सरक.
आणि मी याला सगळ्याला घासून घेतले. आता याला पाण्यानं धुणार आहे मी. तर हे बघा, आणि एक गिलास मी पाणी टाकून याला छान असं स्वच्छ आपलं जे पीठ आहे निघून जावं त्यामुळे. हे बघा कसे आपले छान असे निघाले.
हा, ओळख घे.
पहिले बघा कसा कलर होता, आता कसा कलर निघाला आहे.
खाली
हे बघा, तुम्ही काय करा, हे घेताना आहे ना, ज्या दिवशी तुम्ही आणता त्या दिवशी त्याची भाजी करा.
खाली खाली काय खाली.
दुसऱ्या दिवशी जर भाजी करशाल ना तर याला असे फंगस येतात, म्हणजे वरी डाग डाग पडतात. तर छान असे आपल्याला कट करून घ्यायचं आहे या प्रकाराने. तर याची भाजी खूप जणाला आवडते, खायला पण खूप छान होते.
आम काय मा काय काय हा, राहू दे.
तर याला आपल्याला अशी या प्रकारे कट करून घ्यायचं. तुमच्या मनाने तुम्ही कोणत्या बी शेपमध्ये कट करू शकता.
हा, काढू नको माय काही.
तर मी याला कांदा तळून घेतलेला आहे आणि लसूण तळून घेतलेला आहे. याला मिक्सरमध्ये मी साईडला काढून घेते. तरी मी हे धुवून कट करून बाजूला घेतलेले आहे ना, तर याच्यामध्ये मी मसाले टाकणार आहे. याला आपण मॅरिनेट करून ठेवायचं आहे.
काय देवा देवा लाईटवर ठेवू दे.
तर मी 1.5 चमचा इतकं मिरचू टाकलेला आहे लाल, आणि 1 चमचा इतकं मी गरम मसाला टाकणार आहे याच्यामध्ये बघा.
एक चमचा गरम मसाला टाकलेली आहे. त्यानंतर मी तुमच्याकडं कोणता बी मटण मसाला किंवा नसेल तर तुम्ही सब्जी मसाला कोणता पण वापरू शकता. तर मी सुहानाचा मसाला वापरलेला आहे. याच्यामध्ये मी एक चमचा मसाला टाकणार आहे आणि नंतर मी फोडणीमध्ये पण टाकणार आहे काही. तर हे बघा, मी एक चमचा टाकलेला आहे आणि वरून मी एक धनिया पावडर टाकणार आहे मी वरून एक चमचा, आणि एक चमचा हे मी मसाला टाकलेला आहे घरचा, आणि हे किचन किंग मसाला टाकलेला आहे एक चमचा. आणि जे आपण वाटण केलं होतं कांद्याचं आणि लसणाचं ते मी अर्धं घेतलेलं, अर्धे मी फोडणीत टाकणार आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये 2-4 चमचे इतकं मी दही टाकणार आहे याच्यामध्ये. आणि हे बघा, एक लसणाचा गाठ बी घेतलेली आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल तर, कारण याची आपण फ्राय करताना याला टेस्ट येतो थोडासा. आणि याला मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे वरून. नंतर मी याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, आपल्याला छान असं हातानं हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान आपण असं मिक्स झाल्यानंतर याला साईडला ठेवून देऊया. तर हे बघा, मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल हे मी जे कांदा फ्राय केले होते त्याच्यातलं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर मी मोहरी टाकलेली आहे, याच्यामध्ये जिरे टाकलेले आहे. जिरे मोहरीची तडतडलीनंतर त्यानंतर मी काही खडे मसाले घेतलेले आहे. खडे मसाले घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्या. तुमच्याकडे हवे ते खडे मसाले टाका, नसेल तर काहीच तुम्हाला टाकायचे नसेल तर तुम्ही टाकू पण नाही. तर आवडत नसेल तर मी जे कांदा जे वाटलेला आहे ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी अद्रक लसूणचं पेस्ट टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अद्रक लसूणचं पेस्ट मी टाकून याला छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण मॅरिनेट केलं होतं ते पण टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी, थोडीशी फ्राय होते. हे बघा, छान असे. आणि याच्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची टाकली आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका कलरसाठी. आणि मी हळद त्याच्यामध्ये मॅरिनेट याच्यात टाकली नव्हती, तर मी याच्यातच हळद टाकणार आहे. आणि हे बघा, मी एक चमचा इतकं मी हे मसाला टाकणार आहे, बाकीचा उरला तर उरला. तर हे बघा, एक चमचा इतकं मी मसाला टाकले, मी अंदाजे टाकलेले आहे. तर हे बघा, मी मिक्स करणार आहे छान असं. आणि जे आपण मॅरिनेट केलं होतं ते मी याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता एवढी छान भाजी होती नाही, तुम्हाला खूप आवडेल.
तुम्ही जी नॉनव्हेज भाजी आहे त्याला विसरून जाशाल आणि हीच भाजी बनवून खाशाल. तर हे बघा, याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतल्यानंतर याला आपल्याला झाकून पण ठेवायचं आहे. छान असं आपलं परतून झाल्यानंतर याला तेल सुटते बघा, याला कमी आचेवर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा, छान असं आपले परतल्यानंतर हे बघा छान असं परतत राहायचं आपल्याला. नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मी झूम करून दाखवलेले आहे तुम्हाला. ते बघा, मी याच्यावर आणि झाकून ठेवलेले आहे. याला कमी आचेवरच झाकून ठेवायचं आहे. याला नंतर दाखवते मी तेल कसं सुटले आहे बघा, अशी भाजी असं तेल सुटलेलं आहे साईडने. तुम्ही असं तुम्हाला जर सुकं खायचं असेल तुम्ही सुकं पण खाऊ शकता. मला ग्रेव्हीवाली भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी ग्रेव्हीवाली बनवणार आहे. हे बघा, आता मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. मी पाणी टाकून घेणार आहे कारण मला ग्रेव्हीवाली भाजी बनवायची आहे. यामुळे हे बघा कसं तेल सुटलेलं आहे भाजीला. छान अशी आपली भाजी टेस्ट. याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जे पाणी टाकलेले आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तर हे बघा, मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. छान अशी आपल्याला उकळी फुटत आहे याला. आणि याला आता झाकून ठेवणार आहे कमी आचेवर मी, कारण जे आपले मशरूम कच्चे राहिले असतील ते पण शिजून जातील. तर हे बघा, आपली मी भाजी शिजल्यानंतर मी बंद करून टाकले होते. तर हे बघा, आपली अशी भाजी तयार झालेली आहे. हे बघा, किती छान अशी रस्सा भाजी झालेली आहे आपली, छान तयार. ग्रेव्हीवाली आपली भाजी झालेली आहे, एक नंबर एवढी दिसते ना नॉनव्हेजसारखी. तर हे खाल्ल्यावर तुम्हाला खूप आवडेल ही भाजी. तर एकदा तुम्ही नक्की करून बघा भाजी. हे बघा, छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली. आणि माझी ही रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते आणि काही चुकले मिकले असेल तर माफ करा. तर हे बघा, किती छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर तुम्ही बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा माझी ही रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तर माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. पुढच्या रेसिपीला भेटूया.